आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक! मालेगावात 4 कोटींचा स्कॅम. बनावट शेतकरी, बनावट शेतजमीन आणि 4 कोटींचा पीक विमा लाटण्याचा प्रयत्न. तालुक्यातील 500 हेक्टर जमीन, 107 शेतकरी, काही CSC centre चालक आणि सर्वे करणारे काही कर्मचारी संशयाच्या भोवऱ्यात. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. खरीप हंगाम 2024 या वर्षात मालेगाव तालुक्यातील 17,333 शेतकऱ्यांनी 1 रुपयात पंतप्रधान पीक विमा योजनेचा फॉर्म भरला. यात कृषी विभागाच्या सतर्कतेमुळे शासनाच्या असं लक्षात आले की काही शेतकऱ्यांनी कांदा पीक नसताना देखील पीक विमा काढला. त्यामुळे कृषी विभागामार्फत एक पथक नेमण्यात येऊन याची पाहणी केली असता तालुक्यात आतापर्यंत 107 शेतकरी यात दोषी आढळले आहेत, तर जवळपास 500 हेक्टर जमिनीवर बोगस पीक विमा काढल्याचे निष्पन्न झाले.
निदर्शनास असं आल्यानंतर की कांदा लागवड नसताना कांद्याचं क्षेत्र हे जास्त प्रमाणात विमा काढला गेलेला आहे. तर याच्यानुसार शासनामार्फत पडताळणी करण्याचे ठरले. त्यानुसार जे क्षेत्रीय कर्मचारी आहेत आमचे, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक किंवा मंडळ कृषी अधिकारी यांचे विविध पथक तयार करून आणि प्रत्यक्ष शेतावर जाऊन पडताळणी केली. तर त्याच्यात असं आढळून आलं की जवळपास 71 शेतकऱ्यांनी 422 हेक्टरच्या आसपास जो विमा काढलेला होता, तर प्रत्यक्ष त्या 71 शेतकऱ्यांचं पीक नव्हतंच. जवळपास 36 शेतकरी असे होते की त्यांचे पीक होते, परंतु 1 एकर पीक असताना 4 एकरचा विमा काढला, तर असे प्रकार आढळून आले. तर असे टोटल दोन्ही प्रकारांपैकी 500 हेक्टरच्या आसपास हा विमा ॲक्च्युली पीक नसताना काढला गेलेला आहे, एवढं तफावत आढळून आली. आणि शासनाला एवढ्या प्रमाणात त्या 500 हेक्टरचं भरपाई, जे नुकसान भरपाई विम्यापोटी देण्यात येणार होती, तर ती वाचली. तर त्याच्यामुळं असा पीक विमा हा बोगस काढला गेलेला होता. ती पडताळणी करून आम्ही शासनास अहवाल पाठवलेला आहे.
या चौकशीत आणखी धक्कादायक बाब अशी समोर आली की या 107 शेतकऱ्यांपैकी 71 हे बनावट शेतकरी निघाले असून त्यांनी 422 हेक्टरवर पीक नसतानाही पीक विमा काढला. या प्रकरणात काही CSC centre धारकांना हाताशी धरत NA plot, शेतकी महामंडळाच्या ज्या जमिनी आहेत तसेच वेगवेगळे NA गट नंबरवर पीक विमा काढत कोट्यावधी रुपये लाटण्याचा प्रयत्न करत असल्याचे निदर्शनास आल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे दोषींवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया प्रस्तावित असल्याचे कृषी अधिकारी भगवान गोरडे यांनी सांगितले.
शासनामार्फत प्रधानमंत्री कृषी पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपयात पीक विमा शासनानं हे चालू केलेलं होतं आणि त्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना फक्त 1 रुपया भरून विमा संरक्षण मिळत होतं. याच्यामध्ये कांदा पिकासाठी सर्वाधिक जवळपास 81,000 रुपये प्रति एकर याला विमा संरक्षण आहे. आणि शासनामार्फत असं लक्षात आलं का काही शेतकऱ्यांनी कांदा पीक नसतानाही विमा काढल्याचं आढळून आलं. त्यानुसार शासनामार्फत काही कृषी सहाय्यक आणि विमा कंपनीमार्फत पडताळणी केली, काही पथक नेमले गेलेले होते आणि त्यानुसार आपल्याला मालेगाव तालुक्यामध्ये जवळपास 107 शेतकरी हे आढळून आलेले आणि 500.02 हेक्टरवर बोगस पीक विमा काढल्याचं याच्यामध्ये निदर्शनास आलेलं आहे. याच्यामध्ये 71 शेतकरी आणि 422 हेक्टरवर कांदा पीक नसल्याचं आढळून आलं आणि या 71 शेतकऱ्यांनी पीक नसतानाही विमा काढलेला आढळून आलेला आहे. आणि 36 शेतकरी जे आहे 78 हेक्टरवर तर कमी क्षेत्र असताना जास्त क्षेत्राचा विमा काढल्याचं याच्यामध्ये निदर्शनास आलेला आहे. विशेषतः याच्यामध्ये काही CSC centre धारक यांच्यामार्फत ज्या ठिकाणी NA plot किंवा शेतकी महामंडळाच्या ज्या जमिनी होत्या त्या जमिनीवर वेगवेगळ्या ठिकाणावरून NA गट नंबरवर विमा काढल्याचं हे निदर्शनास आलेलं आहे आणि त्यानुसार आपला 500 हेक्टरचा जो काही रिपोर्ट जो आहे तो शासनाला सादर करण्यात आलेला आहे. यावर पुढील कार्यवाही जी आहे तर ती राज्य शासनामार्फत केंद्र शासनाला याच्यावरून हे पोर्टलवरून वगळण्यात येतील, जेणेकरून शासनाचा जो काही विमा हप्ता जो दिला गेलेला आहे तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बचत होईल. आणि हा जर 500 हेक्टरचा जर विमा जर मंजूर झाला असता तर जवळपास 4 कोटीचं जे काही विमा भरपाई जी आहे तर ती द्यावा लागली असती, तर ती 4 कोटीची जी काही बचत आहे तर हे मालेगाव तालुक्यातून शासनाची झालेली आहे. आणि बोगस जे आहे पुढील जे काही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून याच्या बाबतीत कंपनीमार्फतही संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यापर्यंत कार्यवाही प्रस्तावित आहे.
कृषी विभाग व पीक विमा कंपनी अधिकारी व कर्मचारी या पथकाने तालुक्याच्या ठिकाणी जाऊन दोषी असलेल्या 107 शेतकऱ्यांची नावे पोर्टलवरून कमी करण्याचे काम कंपनीतर्फे सुरू करण्यात आले आहे आणि तसा अहवाल वरिष्ठ स्तरावर देखील पाठवला आहे. या प्रकरणी मात्र आता या 107 शेतकऱ्यांवर 500 हेक्टर जमीन आणि काही CSC centre चालक व काही सर्वे करणारे कर्मचारी यांच्यावर काय कारवाई होते हे बघणे महत्त्वाचे ठरेल.
माझं नाव राजेंद्र आहिरे, मी मालेगाव तालुका पीक विमा कंपनी प्रतिनिधी आहे. तरी साधारण 28 ऑगस्ट 2024 रोजी कृषी आयुक्तालयाने संबंधित सर्व कृषी विभागांना परिपत्रक काढून असे कळविण्यात आले की आपल्या जवळजवळ आता पूर्ण विभागात पीक विमा जे काढण्यात आलेले, कांद्याचा पीक विमा जो काढण्यात आलेला आहे तो लागवडीखालील क्षेत्रापेक्षा जास्त काढण्यात आलेला आहे, तरी आपल्या स्तरावरून सर्वेक्षण करण्यात यावे. त्यानुसार कृषी विभाग व पीक विमा कंपनीतर्फे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सर्वेक्षण करण्यात आले. त्यानुसार सर्वेक्षणात असे आढळून आले की साधारणतः 71 शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा काढलेला आहे. म्हणजे त्यांच्या शेतावर कांदा हे पीकच आढळून आलेले नाही. तसेच 36 शेतकऱ्यांनी आपले जेवढे क्षेत्र होते त्यापेक्षा जास्त क्षेत्रावर विमा काढण्यात आलेला आहे. तरी संबंधित जे पण शेतकरी आहेत त्यांचे पीक विमा पोर्टलवरून जे अर्ज आहेत ते रद्दबातल करण्यात आलेले आहेत. कृषी विभाग आणि पीक विमा कंपनीतर्फे जो पण अहवाल तयार केला गेलेला आहे तो वरती पाठवला गेलेला आहे. त्यानुसार वरिष्ठ स्तरावरून गुन्हे दाखल करण्याचं काम किंवा जो पण प्रोसेसिंग आहे ते चालू आहे.